उल्हासनगर कॅम्प चार मधील सुभाष टेकडी आणि कुर्ला कॅम्प परिसरातील नागरिकांना अखेर एक मोठा दिलासा मिळाला आहे. उल्हासनगरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरातील नागरिक पाण्याच्या अनियमित वेळांमुळे प्रचंड त्रास सहन करत होते. वेळी अवेळी येणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांना रोजच्या जीवनात तारेवरची कसरत करावी लागत होती. मात्र या समस्येवर संविधान बहुउद्देशीय संस्थेच्या सततच्या पाठपुराव्यानंतर आता समाधानकारक तोडगा निघाला आहे. संस्थेच्या आणि आमदार बालाजी किनीकर यांच्या वारंवारच्या निवेदनामुळे आणि महानगरपालिकेशी केलेल्या पत्रव्यवहारानंतर अखेर सुभाष टेकडी आणि कुर्ला कॅम्प परिसरातील पाण्याची वेळ निश्चित करण्यात आली आहे. ही वेळ पंधरा दिवसानंतर अंमलात येणार असून यामुळे नागरिकांना दिलासा मिळणार आहे.
आपण जर बघितलं तर सुभाष टेकडी भाग हा अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी पाण्याची वेळ निश्चित नव्हती, रात्री बेरात्री कधीही या ठिकाणी पाणी यायचं आहे. आपल्या माता भगिनींना वेळ निश्चित नसल्यामुळे रात्री जागरण करून उद्या परत सकाळी कामाला जायचं, या सगळ्या गोष्टीचे एक त्रास नागरिकांना होत होता. आणि गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक स- बहुउद्देशीय संस्था ही त्याच्यामागे पाठपुरावा करत होती आणि अखेर आज त्या गोष्टीला वि आज त्या विषयाचा विजय झालेला आहे आणि याची आम्हाला देखील खूप आनंदाची बात आहे. आणि सुभाष टेकडी रहिवाशांनी हा आनंद आजचा दिवस हा साजरा केला पाहिजे आणि पंधरा दिवसाच्या आत उल्हासनगर महानगरपालिका याची अंमलबजावणी पाण्याची निश्चित वेळ जी नऊ आणि दहाची आहे त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. आणि निश्चित सांगतो की जर समजा महापालिकेने याच्यामध्ये काय दिरंगाई केली किंवा कुठेतरी खेत पाडायचा काही लोकांनी जर प्रयत्न केला तर या ठिकाणी सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सोबत आम्ही सगळेच मिळून याला लढा देऊ. आणि निश्चित सांगतो की जी संस्था या ठिकाणी कार्यरत आहे, मी अनेक दिवसांपासून बघतोय की ही संस्था लोकांच्या हिताचं जो हित जोपासण्याचं काम करते आणि जिथे कुठं अन्याय दिसेल, जिथे कुठे त्यांची गरज पडते त्या तिथे धावून जातात. आणि मी या ठिकाणी या संस्थेला मनपूर्वक मनसे अभिनंदन करतो आणि आजच्या लढ्याला यश आला म्हणून मी सर्व टीमचे या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.